चला, आज चाललोय आम्ही कल्याणला. काय थांब, चावी देते. ए, नको मारू रे. चावी दादा द्या. जा की बाय, आज यांच्याकडे राहा आजचा दिवस. तर चला कल्याणला. आई पुढे उड्या मारत मारत चाललाय. चला लवकर, दोघ जण गेले. चल चल, परी परी गेली पुढे आणि पप्पा. बघा, परिधी आणि परिधीचे पप्पा पुढे आहेत. चला, आम्ही आलो तर बोगद्याजवळ, पाईपलाईन बोगदा आला. चलो जल्दी जल्दी. परिधी बघा झगा कसा पकडलाय. बघा, आम्ही बसची वाट बघतोय, बस काही नाही, पण परी घामाघूम झाली आहे.
अजून बस भेटत पण नाही.
हा, परीला घाम आलाय पण ना.
मला वाटते बस सर्व बंद असते.
ऐका परी, म्हणजे परीचं म्हणणं आहे वाटतं रिक्षा जायचं काय
परी बरेच दिवसांनी बसनी जाते. बरेच दिवसांनी नाही, मला वाटतं ते जन्मदा बसनी जाते.
हा, पहिल्यांदाच जाते आता बस.
पहिल्यांदा बसनी जाते.
पहिल्यांदा
गावी गावी आपण जातो बस.
गावची एसटी नाही, मुंबईची.
गावची एसटीच असते.
मुंबईला पण बाबांनी
चला, कधी एसटी येते बघूया, एसटी सॉरी बस येते बघूया आणि बसने जाऊया. अशा प्रकारे बस भेटलेली आहे आम्हाला. काय परी, कसं वाटतंय? आम्ही एकदम उंच सीटवर बसलो ना परी.
हा, हे बघ खाली बघ कसं
हा. भांडूप. अशा प्रकारे आम्ही आलोय भांडूप स्टेशनला. तिकडे तिकीट करताय. स्टेशनला आलोय आणि डायरेक्ट आमच्यासाठी कल्याण ट्रेन लागलेली आहे डायरेक्ट. हे पहा, ट्रेन आली आहे. चलो बैठो जल्दी जल्दी.
ट्रेन आली तुमची?
हा, आमची आली.
गाडीला गर्दी आहे का बघ वाटतं.
गर्दी आहे नाही, थोडी आहे. चला, परिस्थितीला जागा भेटलेली आहे बसायला. आम्ही उभे आहे. गर्दी आहे ट्रेनला. कल्याणला उतरलोय आम्ही, तर चलो जल्दी. हा हा, द्वारली तलाव. चला मंडळी, आम्ही आलोय स्टेशनला, आता उतरलेलो आहे आणि चालतोय. आम्ही इथे रिक्षा बघतोय, इथे लुटतायत आम्हाला.
आम्हाला
एक रिक्षावाला बोलला 180 रुपये, दुसरा रिक्षावाला बोलला 250 रुपये, ते पण द्वारली तलावमध्ये आतमध्ये सोडायला. आम्हाला वाटतं समजलं नवीनच वाटतं तिला.
अरे उबेर आणि ओला उबेर म्हणजे 600 रुपयामध्ये आलो होतो मग.
हा. तर आम्हाला रिक्षा भेटली 150 रुपये, द्वारली तलाव. लूट लिया, लूट लिया हम लोग को. तर हमारा भांडूप ते तुळशीपाडा आमचं होतं 50-60 रुपयात काम होतं. इथं लुटतायत हो, 60 रुपये घेतात बारी. इथं लुटतायत माणसांना.
अरे, आम्ही आलो आहे कल्याणमध्ये.
मामाच्या घरी.
मामाच्या घरी.
मामाच्या घरी.
तर चला, काय कदम, काय बोलताय?
एवढा भांडूपण इथं आलो मी. 40 रुपयाच्या ट्रेनच्या तिकीटीमध्ये आलो, 20 रुपयाच्या बसच्या तिकीटीमध्ये आलो आणि कल्याणला आलो, रिक्षा लुटला मला.
हा. हा. हो, इथे तर खरं आहे.
है ना?
हमें तो लूट लिया मिलके रिक्षा वालों ने <laughs> मीठी मीठी बातों से.
अरे बरी.
आलो आहे आम्ही कल्याणमध्ये. हे बघा, हे मंदिर आहे, शिव मंदिर द्वारलीचं. अरे, तुम्ही का पुढे पुढे जाताय पण? माझ्या आईचं घर आहे.
अरे बाबा, ए ए ए ए बाबा, ए थांबा, ए ए थांबा थांबा, ए थांबा, ए थांबा, ए.
हे तुम्ही का पुढे पुढे जाताय पण?
हिला जाऊ दे, हिला राग येईल उगाच.
हा.
हिला राग येईल, राग येईल, थांबा थांबा.
चल चल परी, चल.
हिला राग येईल. ए देवा, हिला बुद्धी दे जरा.
हा, चला चला चला. आई झोपली वाटतं. आईची झोपमोड करायला लागली ती लोक.
मग काय? ते बघ.
परी, ठोको दरवाजा. तोडायला सांगितलं रे.
चला चला, उघडा दरवाजा उघडा.
ठोकाय सांगितलंय. झोपली वाटतं आई.
दरवाजा उघडा, दरवाजा.
ए बघ.
हाय. आवाज दिला आईने आतून.
चला, हॅलो.
बघतली बघतली पण कशा आलो, बाहेर झोपलो.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे आमची वाट बघत होती ती मंदिराजवळ. आम्हाला आम्ही दिसलो नाही म्हणून ती आली.
काय गं मग?
लाईट आहे की नाही? हाय हाय.
ऐक नाही ती.
चला, हे बघा आईचं घर. हे बघा आई. दम टाका सर्वांनी.
अरे तुम्ही आलात, या या, आलात, या, बसा बसा, या.
हा.
या बसा.
या.
आलात, या बसा.
काय माझी परी काय करते?
हा, बाय, भेट भेट पहिले नातीला भेट. लेकीला सोडून पहिले नातीला दे भेट. हम्म?
फोटो म्हटलं.
हा, चला बाय. अशा प्रकारे आता पोचलो आम्ही घरी. काय कदम?
येस.
तर चला, आता भेटूया आईला वगैरे मस्तपैकी. आईने काय केलं ते खाऊया पहिलं. हा? चला.
चिकन भात, अंडी भात.
अंडी अंडी भात केल्या ना रे वा.
बघितलं.
चला.